जेवणानंतर तुम्ही वेगवेगळी पेय घेऊ शकता. विशेषतः जेवणानंतर जर तुम्ही गरम पाणी प्यायलात तर तुम्हाला अजीर्ण होत नाही, पचनाला चालना मिळते. त्याचप्रमाणे जेवणानंतर जर तुम्ही ताक प्यायलात तर मनाला तृप्ती मिळते, अन्नपचन सुधारायला मदत होते. जर ताकामध्ये थोडंसं हिंग आणि जिरे पावडर तुम्ही घालून घेतली किंवा जिरे पावडर आणि काळे मीठ घालून घेतलं तर जेवणानंतर घेतलेलं ताक तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे अन्न पचनासाठी मदत करतं, पोटात गॅसेस होऊन देत नाही. जेवणानंतर धने, जिरे, ओवा यांचा एक काढा जर तुम्ही घेतला तर तो सुद्धा तुम्हाला पचनाला चालना देतो. रात्रीच्या जेवणानंतर थोडंसं दूध तुम्ही जर घेतलं तर ते शांत झोप यायला मदत करतं. जेवल्यानंतर धने आणि सुंठीचा काढा जर घेतला तर तो तुमचा गॅसेस कमी करायला, अन्नपचन सुधारायला मदत करतो. अरबी देशांमध्ये जेवल्यानंतर काळा चहा पिण्याची सवय आहे, त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील चरबी कमी व्हायला मदत होते. ते देखील तुम्ही जेवल्यानंतर घेऊ शकता. अर्थात तुमच्या पचनशक्तीनुसार आणि वैद्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते घेणं गरजेचं आहे. जेवणानंतर थोडीशी बडीशेप चावून खाल्ली तर ते सुद्धा, किंवा बडीशेपचा काढा प्यायलात तर त्याने सुद्धा पचनाला चालना मिळू शकते.